नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला एक शासन निर्णय जाहीर केला जातो आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अदा करण्यासंदर्भात त्या संबंधित विभागाला, संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आदेश दिला जातो. परंतु मित्रांनो, हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होताना दिसत नाहीत. राज्य सरकारच्या माध्यमातून ऑक्टोबर महिन्यामध्ये एक शासन निर्णय जाहीर केला की DBT active असेल त्याच लाभार्थ्यांना हे पैसे देण्यात यावे. विविध शासन निर्णयाच्या माध्यमातून, विविध परिपत्रकाच्या माध्यमातून गाव पातळीवरती DBT active करण्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यात आले. परंतु मित्रांनो, हा जो मेसेज आहे हा मेसेज माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत लेट पोहोचला किंवा जे माझे दिव्यांग बांधव आहेत किंवा जे आजारी बांधव आहेत किंवा जे निराधार आहेत किंवा जे श्रावणबाल योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना प्रत्यक्ष बँकेमध्ये किंवा संबंधित शिबिरामध्ये, कॅम्पमध्ये DBT active करण्यासाठी जाणं शक्य नसल्यामुळे त्यांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला सर्वांना एक विनंती करायची आहे की DBT active झाल्यानंतर हा जो गोंधळ निर्माण झाला आहे तो गोंधळ यापूर्वी होता का? ज्या वर्षी ज्या महिन्यामध्ये DBT active केल्याशिवाय पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही त्या दिवसापासून, त्या महिन्यापासून, त्या वर्षापासून सर्व काही गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आहे. लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा पैसे होत नाहीत. या अगोदर सर्व पैसे प्रत्येक महिन्याला लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये व्यवस्थित येत होता. माझा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा बांधव गुन्ह्या गोविंदाने या योजनेचा लाभ घेत होता. त्यांना जे 1500 रुपये मिळत होते त्या 1500 रुपयामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं ते आपला स्वतःचा उदरनिर्वाह किंवा ज्या गरजा होत्या त्या भागवण्याचा प्रयत्न करत होता. परंतु मित्रांनो, ज्या दिवसापासून DBT active केली किंवा DBTचा जो फॅड राज्य सरकारने सर्व योजनांना लागू केला त्या दिवसापासून मात्र सर्व योजना, विशेष करून माझा संजय गांधी निराधार अनुदान योजना ही मात्र खूप वेगळ्या दिशेने डळमळली आहे आणि याचाच परिणाम लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे होत नाहीत, लाभार्थ्यांची गैरसोय होत आहे. परंतु मित्रांनो, यापूर्वी जी लाभार्थ्यांना पैसे देण्याचा जो सिस्टम होता तो सिस्टम म्हणजे बीम्स प्रणाली. आत्ता राज्य सरकारच्या विरोधामध्ये राज्यामध्ये विविध ठिकाणी विविध संस्था असतील, संघटना असतील, असोसिएशन असतील, पदाधिकारी असतील, पक्ष असतील, त्यांच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये संबंधित योजनेचे पैसे वेळेत मिळावे, त्याचबरोबर त्या मानधनामध्ये वाढ व्हावी या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. परंतु या आंदोलनामध्ये अशाही एक महत्त्वाची बाब राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी बंद करण्यासंदर्भात सुद्धा या ठिकाणी मागणी केली जाते, ती म्हणजे DBT system. या अगोदर बीम्स प्रणाली राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जात होती आणि त्या बीम्स प्रणालीच्या माध्यमातून सर्व पैसे लाभार्थ्यांना वेळेत मिळत होते. आता या आंदोलकांच्या माध्यमातून, या निराधार बांधवांच्या माध्यमातून राज्य सरकारला अशी मागणी केली जाते की पूर्वीची जी बीम्स प्रणाली होती तीच लागू करा. बरोबर आहे, कारण मित्रांनो, जर बीम्स प्रणाली होती तोपर्यंत लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये व्यवस्थित पैसे येत होते.
पण बीम्स प्रणाली बंद झाली, DBT प्रणाली चालू झाल्यापासून हा सगळा गोंधळ राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व योजनांच्या बाबतीत घडत आहे आणि त्यामुळे माझा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो लाभार्थी आहे वंचित राहत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनामध्ये त्या नागरिकांनी, त्या निराधार माझ्या पदाधिकाऱ्यांनी राज्य सरकारच्या समोर बीम्स प्रणालीचे फायदे, उद्दिष्ट आणि त्याचा होणारा बेनिफिट या संदर्भात सुद्धा राज्य सरकारच्या समोर स्पष्टीकरण मांडलेलं आहे. आता त्या आंदोलनाच्या माध्यमातून त्या मागणीच्या नुसार बीम्स प्रणाली का महत्त्वाची आहे, DBT active, DBT हा जी प्रणाली आहे आणि बीम्स प्रणाली आहे यामध्ये नेमका साम्य कोणता आहे. जर समजा बीम्स प्रणाली रद्द करून DBT active हा प्रणाली जर तुम्ही सुरू करताय तर मग DBT पेक्षा बीम्स प्रणाली काय वाईट होती? बीम्स प्रणालीच्या माध्यमातून वेळेवर तरी पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये येत होते, DBT सुरू झाल्यापासून पैसे येत नाहीत. तर त्या ठिकाणी राज्य सरकारच्या समोर जे काही बीम्स प्रणाली संदर्भात फायदे ठेवण्यात आले ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो, म्हणजे तुम्हालाही कळेल की या अगोदर तुम्हाला जे पैसे मिळत होते ते बीम्स प्रणाली किती चांगली होती बघा. आणि तुम्हाला मी आता बीम्स प्रणाली आणि DBT प्रणाली या दोन्ही गोष्टी तुम्हाला समजावून सांगणार आहे, म्हणजे माझा निराधार बांधवांना कळेल की बीम्स प्रणाली किती महत्त्वाची होती, किती चांगली आहे. DBT ही चांगली आहे, पण DBTमुळे जो गोंधळ झाला आहे त्यामुळे DBT चुकीची आहे असं मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतोय. ज्या दिवशी माझा निराधार बांधवांच्या अकाउंटला खटाखट लाडकी बहीण, PM किसान योजना यासारख्या योजनांचे पैसे वन क्लिकमध्ये येतात, त्याच पद्धतीने माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे ज्या दिवशी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये खटाखट वन क्लिकमध्ये येतील त्या दिवशी मी सुद्धा सांगेल की DBT ही प्रणाली चांगली आहे. मग आता तुमच्यासमोर मी बीम्स प्रणालीचे फायदे, उद्दिष्ट आणि ती कशा पद्धतीने राबवली जात होती, ती का लागू करावी या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला देतोय. आणि त्यानंतर मी DBT कशा पद्धतीने आहे, ती राबवल्यानंतर काय फायदा होऊ शकतो हे सुद्धा तुमच्यासमोर मी सांगतो. या दोन्ही गोष्टी मांडल्यानंतर तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगायचे कोणती प्रणाली चांगली किंवा कोणती प्रणाली लागू करायची. सर्वांनी कमेंट्स करायची, लक्षात ठेवा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय की मी तुम्हाला जी माहिती सांगतो ही माहिती अनेक वेगवेगळ्या सोर्सच्या माध्यमातून गोळा केलेली असते, अभ्यासपूर्वक असते. त्यामुळे तुम्हाला ज्या दोन गोष्टी मी सांगणार आहे त्याचा तुम्ही सुद्धा विचार करून तुम्हाला कोणती प्रणाली पाहिजे त्या सर्वांनी कमेंट्स या करायचं आहे मला, जेणेकरून मलाही कळेल की बाबा कितपत तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजत आहेत आणि जे आपले बांधव आंदोलन करत आहेत त्यांनासुद्धा त्या कमेंटच्या माध्यमातून मी त्यांना रिप्लाय करणार आहे की सर, महाराष्ट्रामध्ये एवढ्या एवढ्या लोकांचा बीम्स प्रणालीला पाठिंबा आहे, तुम्ही केलेली मागणी ही रास्त आहे, योग्य आहे, तुम्ही जे करताय ते बरोबर आहे, आमचा तुम्हाला सर्वांना पाठिंबा असणार आहे. पण कधी ज्यावेळेस तुम्ही सर्वांनी कमेंट्स कराल तेव्हा. चला तर बीम्स प्रणाली आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, बीम्स प्रणाली म्हणजे काय हे सुद्धा पहिले आपण समजून घेऊया. यामध्ये बीम्स म्हणजे लाभार्थी ओळख व्यवस्थापन प्रणाली. ही प्रणाली सरकारी योजनांमध्ये लाभार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी आणि त्यांच्या माहितीचे व्यवस्थापन करण्यासाठी तयार केलेली असते. म्हणजेच मित्रांनो बघा, बीम्स प्रणाली म्हणजे काय, तर लाभार्थ्याची ओळख पटावी आणि त्यांचे पैसे जे आहेत हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये व्यवस्थित पोहोचावे यासाठी बीम्स प्रणाली सुरू केलेली आहे. म्हणजे ही योजना आणि त्या योजनेचा लाभार्थी हा हे पटवून देण्यासाठी जी प्रणाली वापरली जाते त्या प्रणालीला बीम्स प्रणाली असे सुद्धा म्हणतात. आता त्यानंतर बीम्स प्रणालीचे उद्दिष्ट काय हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. आणि या ठिकाणी सांगितले बघा, बीम्स प्रणालीचे उद्दिष्ट लाभार्थ्यांची अचूक ओळख पटणे. बघा, लाभार्थ्यांची अचूक ओळख पटणे म्हणजे हाच व्यक्ती, तो लाभार्थी हाच व्यक्ती, ही योजना आणि ती त्याच लाभार्थ्याला मिळत आहे याचं स्पष्टीकरण किंवा या ठिकाणी ती ओळख पटवून देण्याचं काम या ठिकाणी बीम्स प्रणाली करते. त्याचबरोबर पुढचा मुद्दा बघा, लाभार्थ्याच्या डेटाची योग्य पद्धतीने नोंद करणे. म्हणजे तो जो लाभार्थी आहे हा लाभार्थी तोच व्यक्ती आहे, म्हणजे तो निराधार असेल, दिव्यांग असेल किंवा श्रावणबाल योजनेचा लाभार्थी असेल, विधवा महिला असतील, जी काही व्यक्ती असेल ती व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहे, त्या व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी बीम्स प्रणाली वापरली जाते. त्यानंतर योजनांची पारदर्शकतेचे लाभ देणे. म्हणजे बघा, जे योजना आहे या योजनेची पारदर्शकपणे, म्हणजे ते जी योजना आहे त्या योजनेचे पैसे त्याच लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे अशी पारदर्शकता निर्माण करण्याचं काम बीम्स प्रणाली करत होती. त्याचबरोबर फसवणूक आणि गैरवापर टाळणे. बघा, गैरवापर आणि फसवणूक टाळण्यासाठी सुद्धा या बीम्स प्रणालीचा वापर केला जात होता. आता या बीम्स प्रणालीचा उपयोग काय, बघा नेमकं उपयोग काय, फायदा काय, तर शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला आणि इतर लाभार्थ्यांच्या नोंदी ठेवणे. बघा, ज्या काही योजना आहेत त्या योजनांचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांचे नोंदी ठेवते, म्हणजे शेतकरी असेल, निराधार असेल, विधवा असेल किंवा आजारीग्रस्त असतील, या ज्या काही लोक आहेत त्या लोकांची नोंद ठेवण्यासाठी बीम्स प्रणालीचा वापर केला जात होता. सरकारी योजना आणि अनुदानाचा लाभ देणे. बघा, ज्या काही योजना असतात त्या सर्व योजनांचा लाभ देण्यासाठी बीम्स प्रणाली वापरली जात होती. नंतर लाभार्थ्याची अचूक माहिती प्राप्त करून घेणे, योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पोहोचवणे. बघा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा, म्हणजे जी काही योजना आहे त्या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट पोहोचवणे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा डायरेक्टच पैसे येत होते, DBT आली म्हणून काही वेगळं काही झालं असं काही नाहीये, या अगोदर सुद्धा डायरेक्ट त्या अकाउंटला पैसे मिळत होते. त्यानंतर कागदपत्रांची प्रक्रिया कमी होते, वेळ वाचतो. म्हणजे बीम्स प्रणाली जेव्हा सुरू होती त्यावेळेस सुद्धा हे कागदपत्र कमीच यूज केले करत होते. म्हणजे आता काय असं नाही आहे का DBT आली मग कागदपत्र कमी झाले वगैरे असं काही नाही, यापूर्वी सुद्धा त्याच पद्धतीने DBTच्या व्यतिरिक्त बीम्स प्रणाली काम करत होती. अशा पद्धतीने मित्रांनो बीम्स प्रणाली एवढी चांगली होती. म्हणजे मी तुम्हाला आत्ता जी माहिती सांगितली यावरून तुम्हाला कळत असेल का बाबा सर मग हे सगळं काही चांगलं होतं, मग बीम्स प्रणाली बंद का केली, काय आता गोंधळ काय नेमका झाला? तर आता मी त्याच्यावर उत्तर नंतर देतो. आता DBT system काय आहे हे सुद्धा तुम्हाला समजून सांगतो, म्हणजे तुम्हालाही क्लिअर होईल.
बीम्स प्रणाली आणि DBT प्रणाली. आता DBT म्हणजे काय हे समजून घ्या. DBT म्हणजे भारत सरकारने 2013 साली, बघा 2013 साली DBT योजना सुरू केली. याचा उद्देश असा होता की सरकारी सबसिडी किंवा जो लाभ दिला जातो हा थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे, हे डिजिटल माध्यमातून केलं जात होतं जावं. त्याचबरोबर मध्यस्थ काढून टाकले जातात आणि भ्रष्टाचार कमी होतो. एक लक्षात ठेवा, माझं एक मत आहे, त्यावेळेस सुद्धा डायरेक्ट अकाउंटला जात होते पैसे, आता सुद्धा अकाउंटलाच पैसे जातात, बरोबर आहे. नंतर भ्रष्टाचार कमी करणं, तर तिकडे सुद्धा भ्रष्टाचार होत नव्हता, कारण ती व्यक्तीची ओळख सुद्धा त्या सिस्टममध्ये पटवली जात होती, त्यामुळे भ्रष्टाचाराचा काही विषयच नाही आहे. त्याचबरोबर डिजिटल पद्धतीने तेव्हासुद्धा अकाउंटलाच पैसे येत होते, आता सुद्धा अकाउंटलाच पैसे येतात, काही वेगळं काही झालेलं नाही आहे. त्यानंतर DBTचा उद्देश काय ते पण समजून घ्या. DBTचा उद्देश नेमका काय ते सुद्धा समजून घेऊया. लाभार्थ्यांच्या थेट पैसे पोहोचवणे, या अगोदरच्या सिस्टममध्ये सुद्धा पैसे पोहोचवले जात होते. सबसिडी देण्याची प्रक्रिया पारदर्शक बनवणे, पूर्वीसुद्धा सबसिडी मिळायची, आता सुद्धा सबसिडी मिळते, दोन्ही ठिकाणी पारदर्शकतापणा होता. त्यानंतर आर्थिक अनियमितता कमी होणे, हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. आर्थिक अनियमितता कमी, DBT चालू झाल्यापासून आर्थिक अनियमितता सुरू झाले. काय वाटतंय तुम्हाला सर्वांनी कमेंट्स करा, वाटतंय का नाही, बरोबर का नाही? कारण ज्या दिवशी DBT सुरू झालं त्या दिवसापासून आर्थिक अनियमितता सुरू झाले. माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे पैसे कधी वेळेवर आलेत सांगा. राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलंय की ज्या ज्या पेन्शन योजना आहेत त्या सर्व पेन्शन योजनेचे पैसे लाभार्थ्यांना 5 तारखेच्या आत आले पाहिजे. येतात का? येतच नाही. तुमचे आलेत का? कमेंट्स करा. तुम्हाला कळत असेल बीम्स प्रणाली आणि DBT प्रणाली किती वेगवेगळ्या गोष्टी आहेत बघा. त्यानंतर मध्यस्थ टाळणे, अगोदर सुद्धा मध्यस्थ कोणी नव्हता, डायरेक्ट अकाउंटला पैसे येत होते आणि आता येतात. आणि यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वेळेची आणि खर्चाची बचत. वेळेची बचत जर होत असती तर आमच्या निराधार बांधवांचे पैसे वेळेत आले पाहिजे. खर्च, पैसेच येत नाही तर खर्च काय करताय, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे खर्चच होणार नाहीये. एक लक्षात ठेवा, आता थोडीशी व्हिडिओ मोठी झाली असेल कदाचित, पण बीम्स प्रणाली आणि DBT प्रणाली या दोन्ही गोष्टींविषयी मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्हीच आता उत्तर द्यायचं आहे की तुम्हाला कोणती प्रणाली आवश्यक आहे किंवा कोणती प्रणाली बरोबर वाटते किंवा कोणती प्रणाली सरकारने लागू केली पाहिजे. एक लक्षात ठेवा, तुमचंही मत माहिती आहे, माझंही मत माहिती आहे, DBT पाहिजे, बरोबर आहे. कारण ठीक आहे DBT पाहिजे, चालू केलं ठीक आहे, पण मग बीम्स प्रणाली का नको? जर समजा बीम्स प्रणालीच्या माध्यमातून आम्हाला वेळेवर पैसे मिळत होते, पारदर्शकतेने मिळत होते, वेळेत मिळत होते, तर DBTचा हा सिस्टम जेव्हा चालू केला त्यानंतर काय एवढा बदल झालाय सांगा, काय बदल झालाय? अरे निदान या अगोदर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या पूर्वी सर्व पैसे वेळेत मिळत होते, आता तर मात्र ते पैसेच मिळत नाहीत.
काय फायदा काय DBT? ज्या दिवशी DBTच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना, PM किसान योजनासारखे माझ्या लाभार्थ्यांचे पैसे खटाखट पडतील, येतील, त्या दिवशी मी सुद्धा स्वतः सांगेल DBT बरोबर आहे. पण आता सध्या स्थितीला सुद्धा मी सांगेल का DBT बरोबर नाहीच आहे. खूप वेगळं बोलतोय मी, कदाचित सरकारच्या विरोधी बोलत असेल, पण माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे पैसे सर्व काही जे पेंडिंग पैसे ते जे सगळे पैसे जेव्हा येतील त्या दिवशी मी DBT accept करेल. तुम्हाला काय वाटतंय सर्वांनी कमेंट्स करायचे आहेत. कारण मित्रांनो एक लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू झाली तर त्यावेळेस 2-2 3-3 महिने लाभार्थ्यांची DBT active नव्हती म्हणून पैसे अकाउंटला टाकले नव्हते. ज्या दिवशी अकाउंट आधारला लिंक केलं, DBT active केली, त्या दिवशी अगोदरचे सगळे पैसे दिले. दिले का नाही? बरोबर ना, दिले नाही ना. म्हणजे मला DBTला विरोध नाही आहे, पण मला या ठिकाणी स्पष्टपणे समजून सांगायचं आहे माझ्या बांधवांना, माझ्या मित्रांना की 3 महिने अगोदर DBT नव्हती, DBT झाली, सर्व पैसे देऊन टाकले. माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे 90% लोकांची DBT बाबा क्लिअर आहे, मग जुने पैसे का देत नाही? द्यायला पाहिजे, पैसे द्यायलाच पाहिजे, देत नाहीत म्हणून मला DBTचा विरोध आहे. ज्या दिवशी या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील त्या दिवशी DBTला मी सलाम ठोकेल. पण ज्या आज जोपर्यंत नाही, जोपर्यंत माझ्या बांधवांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये येत नाहीत तोपर्यंत जी जुनी पद्धत होती ती पद्धत चांगली होती असं मी म्हणेल. तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा तुम्ही सांगा. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती देण्याचा, समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणती प्रणाली चांगली, कोणती प्रणाली वाईट यापेक्षा ज्या प्रणालीने आपल्याला चांगले दिवस दिले ती प्रणाली चांगली असं समजून या ठिकाणी मी व्हिडिओ थांबवतोय. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.